नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत केवलप्रयोगी अव्यय. शब्दांच्या जातीमधला हा शेवटचा प्रकार आहे. तर केवलप्रयोगी अव्यय म्हणजे काय? तर मराठी वाक्यात केवळ वापरायचे किंवा केवळ त्यांचा प्रयोग करायचा म्हणून जे शब्द वापरले जाते त्यांना केवलप्रयोगी अव्यय किंवा उद्गारवाचक शब्द असे देखील म्हटले जाते. कारण यामध्ये आपल्या मनातील जे आनंद, दुःख, आश्चर्य ह्या ज्या भावना आहेत ते व्यक्त करणारे जे शब्द असतात त्याला केवलप्रयोगी किंवा उद्गारवाचक शब्द असे म्हणतात. त्यांचे वैशिष्ट्ये आपण पाहू. वाक्यात केवळ वापरायचे म्हणून केवलप्रयोगी अव्ययांचा उपयोग केला जातो. मनातील विचार उत्स्फूर्तपणे व्यक्त करण्यासाठी या अव्ययांचा वापर करतात. केवलप्रयोगी अव्यय हे वाक्यातील आरंभी येतात, ते पूर्ण वाक्यांचा भाग नसतात. केवलप्रयोगी अव्ययांचा वाक्याशी संबंध नसतो. वाक्याच्या दृष्टीने केवलप्रयोगी अव्यय अर्थहीन वाटत असले तरी भावना व्यक्त करण्यासाठी ते एक प्रभावी साधन आहे. केवलप्रयोगी अव्यय ही वाक्यांना शोभा आणतात. केवलप्रयोगी अव्ययानंतर नेहमी उद्गारवाचक चिन्हाचा उपयोग केला जातो. त्याची काही उदाहरणे पाहूया आणि काही व्याख्या दिली आहे ती पण पाहू. केवलप्रयोगी अव्यय वाक्यातील केवळ वापरायचे किंवा त्याचा केवळ प्रयोग करायचा म्हणून ते उच्चारले जातात, म्हणून त्यांना केवलप्रयोगी अव्यय म्हणतात. ते उद्गार व्यक्त करणारे म्हणून त्यांना उद्गारवाचक देखील म्हणतात. हे शब्द वाक्याच्या बाहेर असतात. ते वाक्याचा भाग नसल्यामुळे त्यांना विभक्त प्रत्यय नसतो. उदाहरणार्थ अरे रे, बाप रे, ओ हो, वाह, शाबास. तर उदाहरण पाहू. अरे रे, खूपच दुर्दैवी घडली. ओहो, किती सुंदर दृश्य आहे. शाबास, आरोही चांगले यश मिळवतेस. आई आई, केवढी गर्दी ही. बापरे, तो पहा वाघ. शी, मला नाही आवडत ते. हे आहे केवलप्रयोगी अव्यय. म्हणजे हे जे आहे हे एक्सक्लेमेटरी जे आहे, तर हे चिन्ह लक्षात ठेवायचे. उद्गारवाचक म्हणजे केवलप्रयोगी अव्यय. ठीक आहे, अतिशय सोपं आहे. शब्दांच्या जाती डेफिनेशन म्हणजे व्याख्येनुसार उदाहरणानुसार तुम्हाला हे व्यवस्थित समजेल. बाकीचे सव्वे आणि अव्यय दोन्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तुम्ही पाहून घ्या आणि तुमच्या मैत्रिणींना मित्रांना पाठवा. धन्यवाद.